सियावर रामचंद्र की जय. किष्किंधा कांडाची सुरुवात झाली आहे. अरण्यकांड संपलाय, अरण्यकांड संपलाय, पण रामाचा अरण्यवास संपलेला नाहीये. म्हणजे अजूनही अरण्यातच राहायचं आहे. पुढचा प्रवास सुद्धा असाच अरण्यातून, जंगलातून, जंगली प्राण्यांच्या सोबतच होणार आहे. इथे थोडासा फरक आहे. इथे वानर वर्णीय प्राण्यांशी संबंध येणार आहे. आता वानर सेना हा शब्द आहे, त्यामुळं रामायणातल्या वानर सेनेचा संबंध आल्यामुळे आणि वानर असा उल्लेख आल्यामुळे ही सगळी वानरं होती यावर विश्वास ठेवावा लागेल. प्रगत असतील, आताच्यासारखी मागासलेली नसतील. त्या काळात वानरं प्रगत असतील, माणसं आता प्रगत झालीत, सोडून द्या. म्हणजे प्रत्येकाच्या कालचक्रानुसार बदलतं, त्यावर आपण सविस्तर एका भागामध्ये प्रकाश टाकणारच आहोत, काय होतं हे सगळं याबाबतचा. या रामाच्या प्रवासामध्ये पंपा सरोवराच्या नंतर त्या ऋष्यमूक पर्वताच्या परिसरामध्ये रामांचा वावर सुरू झालेला आहे. आणि पर्वताच्या एका टोकावरून आपलं आयुष्य कंठणाऱ्या टोकावर राहून आपल्या भावाच्या होणाऱ्या अन्यायाला कंटाळून, प्रसंगी घाबरून दूर पर्वतावर जाऊन बसलेल्या सुग्रीवाला माहिती मिळते की चीरवस्त्र परिधान करून दोन तरुण या परिसरामध्ये फिरतायत. मग पर्वताच्या एका टोकावरून सुग्रीव या दोघांना खालच्या बाजूला बघतो आणि सुग्रीवाच्या मनामध्ये अनेक शंका येऊ लागतात. तो म्हणतो, ही दोन तरुण चिरवस्त्र परिधान करून या भागात का आली असतील? खरं तर पंपा सरोवराचाही परिसर हा मानवी स्पर्शापासून खूप दूर आहे. बहुतेक माणसं आता तिथे राहत नाहीत. एवढं माहीत होतं की एक मातंग नावाचे ऋषी तिथं होते. त्या ऋषी आणि त्यांच्या शिष्यांनी हा परिसर केव्हाच सोडलाय. म्हणावं तर एक वनवासी स्त्री शबरी तिथे राहत होती, तिच्याशिवाय अन्य कोणी असणं शक्य नाही. म्हणजे हे दोन मनुष्य जे आपल्या खांद्यावर धनुष्यबाण घेऊन निघालेले आहेत ते कोण असतील? सुग्रीवाच्या मनामध्ये ही शंका चालू आहे. तर इकडे रामचंद्रांच्या मनामध्ये आपल्या पत्नीच्या वियोगाचं दुःख अधिक तीव्र होत आहे, अधिक तीव्र होत आहे. कारण जंगलात प्रवास करायचा आहे आणि प्रवासाचं कारण आहे सीतेचा शोध.
तो लागत नाहीये आणि हाती अशी काही ठोस माहिती येत नाहीये. जेव्हा आपल्या हाती काही ठोस माहिती लागत नाही, प्रवास चालूच असतो, तेव्हा माणसाचं मन अधिक व्याकुळ होतं. या किष्किंधा कांडामध्ये सुद्धा रामलक्ष्मणाचा संवाद पहिल्या सर्गात आहे आणि या संवादामध्ये लक्ष्मण रामचंद्रांची सांत्वना करतोय. होईल सगळं ठीक, आपण शोधून काढू, जाऊया ना, ही अशा लक्ष्मणाच्या तोंडची वाक्य आहेत. तर सीता सापडेल का हा प्रश्न रामचंद्रांच्या मनामध्ये आहे. कशी असेल ती, काय करत असेल, आपली सुग्रीवाची भेट होईल का, या गोष्टीत ते दोघं एकमेकाशी बोलतायत. आणि तिकडे त्या ऋष्यमूक पर्वताच्या शिखरावर या दोघांना चालताना बघून, म्हणजे अडचणीत असेल तरी वाघच की हो, वाघ तो वाघ, आपल्याकडे महान आहे ना ते हिंदीत, हाती मरा तो भी 9 लाख का. हत्तीचा डोल थोडाच कमी होणार आहे, हत्तीची उंची थोडीच कमी होणार आहे, दरारा थोडाच कमी होणार आहे, सिंहाचा दरारा थोडाच कमी होत असतो. राजा तो राजा, आणि हा तर दिव्य राजा, प्रत्यक्ष भगवान विष्णूचा अवतार असलेला राजा. त्यामुळे यांचं तेज, यांचा प्रभाव हा अधिक शक्तिशाली होत होता. आणि तिकडे सुग्रीवाच्या मनामध्ये अनेक शंका येत आहेत. हा कोण आहे, हा का आला असेल, देव ओळखता आला नाही ना की असं होतं. म्हणजे माणसांची अवस्था नेहमी कल्पवृक्षाखाली बसलेल्या घाबरट माणसासारखी होत असते. म्हणजे सावली मिळाली आहे कल्पवृक्षाची, कल्पवृक्षाच्या झाडाखाली कल्पाल ते मिळेल, मनात ज्याचं चिंतन होईल ती वस्तू मिळेल. अशा झाडाखाली बसल्यावर मनात चांगले विचार यावे की नाहीत येत. जेव्हा अपेक्षित सगळं मिळू लागतं ना तेव्हा वाईट विचार मनात येत असतात. म्हणजे एक माणूस कल्पवृक्षाखाली बसला आणि त्याला वाटलं वा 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 वा, काय गार सावली आहे ना इथे, छान पाणी प्यायला मिळालं तर बरं होईल. आणि तात्काळ पाणी हजर, पाणी आलेलं पिला आणि त्याला वाटलं अरे वा, तहान तर भागली, आता उत्तमोत्तम अन्न मिळालं अशा वेळी तर काय बहार येईल ना. लगेच उत्तम अन्नाचं ताट समोर, भूक लागली असल्यामुळे खाऊन घेतलं. तो म्हणाला आता पाणी पिऊन झालंय, छान सावली आहे, जेवून झालंय, आता एक बिछाना आला ना की संपलं, छान झोप येऊन जाईल. लगेच बिछाना हजर. तो त्या बिछाण्यावर झोपतो आणि एकदा रिकामं डोकं झालं की त्यात विचार येऊ लागतो, अरे हे झाड आहे का काय, मी पाणी मागितलं पाणी आलं, अन्न मागितलं अन्न आलं, बिछाना मागितला बिछाना आला. इथे कोणता मायावी राक्षस तर नसावा. आलं मनात राक्षस समोर. अरे बाप रे, म्हणले हे काय भयंकर आहे, हे खाऊन तर टाकणार नाही मला. आलं मनात, खाऊन टाकलं राक्षसाने. आपल्या हाताने आपला विध्वंस कसा ओढून घ्यायचा असतो हे अनेकांच्या नशिबात असं असतं बरं का. समोर काय चांगलं आलंय याची कल्पनाच होत नाही. देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला अशी आपली अवस्था नेहमी झालेली असते. देवाच्या विषयामध्ये आपण तर देवाला ओळखूच शकत नाही, कधीच ओळखू शकत नाही. सुग्रीवाचंही तसंच झालंय. सुग्रीव विचार करतोय, हे दोन कशा करता आले असतील, यांना वालीनं तर पाठवलं नसेल, आपला भाऊ वाली त्यांनी तर पाठवलं नसेल, आणि वालीनी पाठवलं असेल तर नक्कीच हे माझा वध करायला आलेले आहेत. एकदा माणूस पराभूत झाला ना की त्याला सारखं भीती वाटू लागते. सुग्रीवाच्या सारखा सूर्यपुत्र सुग्रीव, ज्याची प्रचंड शक्ती आहे, तो आपल्या भावामुळं अगदी घाबरट झालाय. त्याला सारखी भीती वाटू लागली आहे, काय होत आहे. आणि सुग्रीवासोबतची सगळी वानरं पटकन उड्या मारत या झाडावरून त्या झाडावर करत ऋषिमुख पर्वताच्या दुसऱ्या टोकावर जाऊन बसतात. काय सांगावं, हे आलं आणि मारलं तर. या सगळ्यांच्या मध्ये एक हुशार वानर असतो, त्याचं नाव हनुमान. तो म्हणतो, हे वानरश्रेष्ठ सुग्रीव महाराज, आपण विनाकारण भीताय आणि या वृक्षांचं लतावेलींचं नुकसान करताय असं नाही का वाटत आपल्याला? ते दोन तरुण जे येत आहेत ते वालीनीच पाठवले असतील कशावरून? कशावरून तुम्हाला असं वाटतंय? त्यांचा आणि वालीचा संबंध असण्याचं काय कारण? म्हणजे मुळात हे वन, हा मेरू पर्वत हा वालीच्या प्रभाव क्षेत्रात येत नाही, त्यामुळे वाली इथे असण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळं उगाच घाबरण्यापेक्षा काय आहे ते जाऊन बघायला काय हरकत आहे? ते म्हणले कोण बघणार? मोठा प्रश्न आहे ना, कोण बघणार? त्या तिथल्या वानरांनी बघावं की अजून कोणी बघावं? हनुमान म्हणाला, मी जाऊन बघून येतो, काय त्यांच्या मनात ते तरी कळेल. मग हनुमानाला सुग्रीव म्हणतो, अरे जाशील पण ओळखू येईल ना त्यांना आपण हे आहेत म्हणून, तुम्हाला चिंता नाही, मला रूप बदलता येतं, माझ्याकडे ती विद्या आहे, मी रूप बदलतो आणि जातो.
मग हनुमानाने आपल्या मूळ रूपात जाण्याच्या ऐवजी रामचंद्राकडं वेश बदलून जाण्याचा निर्णय घेतला आणि तो त्या जंगलात फिरणाऱ्या दोन तरुणांच्या समोर अगदीच एका तापसी ब्राह्मणाचा वेश घेऊन समोर गेला. या वेषांतराला ओळखणारे राम होतेच की. समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, आपण कोण आहात? आपला परिचय द्यावा, आपण कुणाला भेटायचं आहे? तेव्हा लक्ष्मणाने सांगितलं, आम्हाला सुग्रीवाला भेटायचं आहे. भेटण्याचं प्रयोजन काय? तर हे सगळं प्रयोजन सांगितल्यानंतर हनुमानाला ओळख पटली की हे दुसरे तिसरे कोणी नाहीत, तर अयोध्या नरेश राम आहेत. तो म्हणाला, या कामी सुग्रीवाला मदत करण्याची इच्छा होईलच आणि ते नक्की आपल्याला मदत करतील. मी त्यांच्यापर्यंत आपल्याला घेऊन जातो. रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला आपल्या पाठीवर घेऊन हनुमान सुग्रीवाच्या दिशेनं निघालाय. तिथे काय होतंय हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.